सन्मान देऊन खेळला होता. फायनल बॅकवर्ड शॉट स्क्वेअर लेगच्या दिशेने. ओहो, नॉन स्ट्राईक एंडला थ्रो येतोय. रन आउटच्या स्वरूपात मात्र पहिली सफलता मिळते. First wicket is gone, back to the pavilion. लाला फलंदाज बाद होतोय. हलक्या हाताने खेळला होता. त्याच बघायला गेलं तर नक्कीच लाला नाराज होतोय आपल्या पोल फायनलच्या सामन्यामध्ये. एक नेक्स्ट बॅटर सोमा जातोय. लाला फलंदाज बाद झाला होता. ऑन साईडला परत एकदा शॉट मिळवून आपण बघतोय की खाली होता आणि त्या क्षेत्रामध्ये आपण पाहतोय की एकदा पूर्ण केली जाते. थोडीशी मिसफील्ड झाली होती या ठिकाणी देखील. ओहो, संधी निर्माण झाली होती, रनआउटचा चान्स निर्माण झाला होता, परंतु मात्र आपण पाहू शकाल की नक्कीच किस्मतने साथ दिली दिसते ती फलंदाजाला. दोन धावा पूर्ण गुड रनिंग बिटवीन the करत असताना दोन धावा येतात आणि दोन धावा आल्यानंतर आपण पाहू शकाल की नक्कीच एक महत्वपूर्ण विकेट गेल्यानंतर कुठेतरी एक किफायती गोलंदाजी करणे महत्वाचे होते. तितक्याच पद्धतीने मात्र दोन धावा काल वैयक्तिक धावेवरती खेळतोय तो मात्र राजू. दोन धावेवरती आपल्या संघाचे कुल मिलाकर धावसंख्या पाहायला मिळते ती मात्र 1 बाद 2. संध्याकाळच्या सत्रामध्ये आज सामना रंगतदार. मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नात एक कलात्मक गोलंदाजी पाहायला मिळते, कारण बॅट आणि चेंडू यांच्या मात्र संपर्क तर झाला होता, परंतु मात्र टॉपेज लागला होता. बाहेरच्या बॅटच्या बाहेर किनारा लागल्यानंतर मात्र एक सिंगल धाव, सिंगल धाव आल्यानंतर धाव संख्या 3, 1 बाद 3. कारण दोन षटकांचा सामना असल्याने मात्र कमीत कमी 20 किंवा 25 धावा काढणे गरजेचे असेल ते मात्र गणेशगाव या संघाला. बघायला गेलं तर क्लब ऑजर या संघाने माळेगाव या संघाला पराभव केलं होतं. त्याच्यानंतर आपण पाहतोय की RCB बेजे या संघाला पराभव केलं होतं. यानंतर आपण पाहतोय की नक्कीच स्ट्राईक तर फलंदाज होता, त्यांनी मात्र जागा तर सोडली नव्हती, परंतु मात्र जेव्हा राजू यांना स्ट्राईक देण्याचे काम केलं होतं तेव्हा मात्र आपली विकेट गमावी लागते. सोमा बाद होते. सोमा बाद झाल्यानंतर मात्र चिंता नाही, कारण नक्कीच मागच्या मॅचमध्ये राजू यांनी मात्र आपल्या अकेले दमवर मात्र मॅच फिरवली होती आणि फिरवत असताना आपल्या संघाला सामना जिंकून दिला होता आणि जिंकत असताना पोल फायनलच्या सामन्यामध्ये प्रवेश केला आहे. प्रवेश केल्यानंतर आपण पाहतोय थोडासा डीप स्क्वेअर खेळलाय फटका. एक धाव पूर्ण केली जाते, दुसरी धाव काली जाते की नाही, सटीक थ्रो येते नॉन स्ट्राईक एंडला, परंतु good running between the wicket. दोन धावा पाहायला मिळतात. दोन धावा कंप्लीट करत असताना एक चोरशीची लढत आणि चोरशीची लढत असताना आपण पाहू शकाल की दोन धावा आणि दोन धावा आल्यानंतर धाव संख्या 2 बाद 5 गणेशगाव या संघाची धावसंख्या.
आता मात्र नक्कीच पुढे सरसावत आला होता, परंतु मात्र नक्कीच स्टंपला चेंडू लागला नव्हता, परंतु षटक संपते. किफायती षटक. भलेही रनआउटच्या स्वरूपात 2 महत्वपूर्ण विकेट तर मिळाल्या, परंतु लाजवाब गोलंदाजी पाहायला मिळाली. रोखले गेले, कारण पहिल्या षटकात 5 धावा खर्च केले, महत्वपूर्ण 2 विकेट आपल्या संघाला मिळवून दिले. आता मात्र शेवटचं षटक असेल. स्पीडअप घ्यायचे आहे का, घाई करायची आहे मित्रांनो. घाई करत असताना आपण पाहतोय की नक्कीच कुठेतरी 6 वाजण्याच्या मार्गपथावर, कारण 5 वाजून 45 मिनिट झाल्यानंतर 5 धावसंख्या, 2 बाद 5 गणेशगाव या संघाची. ह्या षटकात जर 10 धावसंख्या काल गेल्या तर 15 किंवा 16चे टार्गेट असू शकते. रनआउटच्या स्वरूपात मात्र परत एकदा आपल्याला फलंदाज बाद होताना पाहायला मिळते, कारण स्ट्राईक राजू यांच्याकडे मात्र ठेवली जाते, कारण फलंदाजाने कुठल्याही प्रकारे एक मोठे फटके खेळण्याच्या प्रयत्नात मात्र रोखून धरले गोलंदाजांनी. रोखून धरत असताना कुठल्याही प्रकारे मात्र फलंदाजाला चौथी धाव दिली जात नाही आणि त्या स्वरूपात मात्र स्ट्राईक आपल्यासमोर घेण्याचे ठरवले ते मात्र राजू यांनी. 3 विकेट गेल्यानंतर गणेशगाव या संघाची धावसंख्या 5. 5 चेंडूचा खेळ बाकी शिल्लक. पोल फायनलचा सामना आणि पोल फायनलचा सामना होत असताना आपण पाहतोय की नक्कीच देवा येतोय नॉन स्ट्राईकला. 2 षटकार येतील का, 3 षटकार येतील का, कारण देवरगाव या संघाविरुद्ध काय हिटिंग पॉवर खेळी होती राजू यांनी, तीच खेळी करेल का या ठिकाणी. यावेळेला चांगला प्रहार, अटॅक केलाय, वन बाउन्स चौकार, 4 रन. चौकार आल्यानंतर धाव संख्या पाहायला मिळते ती 9. थोडासा नक्कीच पुढे बॅकफुटवर येऊन खेळण्याचा प्रयत्न होता, तितकाच मात्र कनेक्शन सुंदर झालं होतं. कनेक्शन सुंदर होत असताना मात्र डीप एक्स्ट्रा कव्हरच्या रिजनमध्ये खेळला होता फटका. आता मात्र आपण पाहतोय की ब्लॉक हॉलमध्ये चेंडू टाकला होता. चेंडूच्या लाईने जर येऊन खेळला असता तर नक्कीच चांगलं झालं असतं, परंतु मात्र नक्कीच एक चतुर चालाक गोलंदाज आपल्या समोर आहे, कारण वापसी करताना दिसतोय. एक चौकार तर मारला होता, परंतु मात्र दुसरा चेंडू निर्धाव टाकतोय. एक एक चेंडू महत्वाचा आहे आणि एक एक चेंडू महत्वाचा होत असल्या कारण आपण पाहतोय की राजू अजूनही सुरक्षित. या वेळेला देखील डीप एक्स्ट्रा कव्हरच्या रिजनमध्ये फटका खेळला, त्या ठिकाणी देखील ओहो शानदार क्षेत्ररक्षण, परंतु मात्र good running between the wicket करत असताना स्ट्राईक अप तर आपल्या समोरच आहेत, परंतु या चेंडूवरती देखील 2 धावा पूर्ण कंप्लीट केल्या जातात. 2 धावा आल्यानंतर धाव संख्या पाहायला मिळते ती 3 बाद 11 गणेशगाव या संघाची धावसंख्या. शेवटचे 2 चेंडूचा खेळ बाकी शिल्लक, कारण संध्याकाळच्या सत्रामध्ये मी सांगितलं होतं सकाळपासून की नक्कीच घाई करा, स्पीडअप करा, परंतु मात्र ह्या ठिकाणी जिथे 3 किंवा 4 षटकांचा सामना पाहायला पाहिजे होता तो मात्र 2 षटकांचा सामना पाहायला मिळतोय.
मिसफील्ड होते. मिसफील्ड झाल्यानंतर आपण पाहतो की दुसऱ्या दुसऱ्या दुसरे धाव देखील काढली जाते आणि धाव काढत असताना एक चोरशेचा सामना, एक एक धाव महत्वाची असल्या कारणाने मात्र नक्कीच राहत की साथ घेतलेली होती. इथं जर सफाईने फील्ड केली असती तर नक्कीच थोडासा सुखदेव यांच्याकडून मात्र थोडीशी मिसफील्ड, नाराजगी व्यक्त केली जाते. एक नाही, परंतु मात्र क्रिकेटच्या मैदानामध्ये आपण पाहतो की जेव्हा तेज रफ्तारच्या गतीने आपण रनिंग करतो तेव्हा आपला नक्कीच गळा सुद्धा सुकतोय, थकवा सुद्धा जाणवतोय आणि थकवा महसूस करत असताना शेवटच्या चेंडूचा सामना करण्यासाठी तयार राजू. डाऊन the ground, शानदार फटका, परंतु या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण, थोडीशी मिस फील्ड झाली होती आणि मिस फील्ड होत असताना या शेवटच्या चेंडूवरती दोन धावा आल्यात आणि दोन धावा येत असताना आपण पाहतोय की शेवटच्या चेंडूवरती तिसरी धाव सुद्धा पूर्ण कंप्लीट पाहायला मिळते आणि तिसरी धाव पूर्ण करत असताना पहिली इनिंग समाप्त होते. पहिली इनिंग समाप्त होत असताना धाव संख्या पाहायला मिळते ती मात्र 3 बाद 16 ही गणेशगाव या संघाची धावसंख्या. आता मात्र टार्गेट ठेवलं गेलंय ते मात्र बालाजी क्रिकेट क्लब ओझर या संघासमोर 17 धावांचं. बघायला गेलं तर नक्कीच बालाजी क्रिकेट क्लब ओझर या संघासमोर 17 धावांचं आव्हान, कारण संध्याकाळच्या सत्रामध्ये नुकत्याच झालेल्या उंबरदहाडच्या मैदानावरती जेव्हा मी सामने बघितले होते तेव्हा संध्याकाळच्या सत्रामध्ये बघायला गेले तर निश्चितम स्कोर 15 होता, तो मात्र राजेवाडी या संघाचा. तरी मात्र नक्कीच शानदार फलंदाजी केली होती, शानदार गोलंदाजी करत असताना रोखलं गेलं होतं, कारण संध्याकाळच्या सत्रामध्ये जी पिच होती ती मात्र सपाट पिच असते आणि सपाट पिच असल्याकारणाने थोडीशी नमी होती आणि थंडक होते आणि थंडक असल्याकारणे मात्र ऑपोजिट संघाला फायदा होईल की नाही, परंतु एक मजबूत फळी मानली जाते ती मात्र बालाजी क्रिकेट क्लब ओझर या संघाची. 12 चेंडू आणि 17 धावांचे हे समीकरण पाहायला मिळेल. पोल फायनलचा सामना. चला मित्रांनो, क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. गणेश आणि प्रफुल्ल यांची जोडी मैदानाच्या आत पाहायला मिळते. बालाजी क्रिकेट क्लब ओझर या संघाकडनं पोल फायनल सामना असल्याकारणे आपण पाहतोय की ह्या संघातून जो विन संघ होईल तो अंतिम 8 मध्ये नक्कीच प्रवेश करू शकतोय. ड्रोन कॅमेऱ्याच्या द्वारे मात्र नक्कीच आपल्याला आळंदी डॅम यांचे दृश्य आपल्याला सुंदर पाहायला मिळते आणि मैदानाच्या चारो बाजूनी मात्र नक्कीच कॅचअप केले जाते. चित्र कॅचअप करत असताना आपल्याला हे दृश्य पाहायला मिळते मैदानाच्या आत सुंदर दृश्य. फॅमिली बॉईज रवळगाव 2024 ची स्पर्धा आपण पाहतोय. एक शानदार ऑर्गनाईज आणि शानदार ऑर्गनाईज करत असताना आपण पाहतोय की पोल फायनलच्या सामन्यामध्ये कोण मात्र विनिंग होतोय. 1 लाख चुरशीचा सामना आणि चुरशीचा सामना होत असताना दोन्ही संघाला आमच्याकडून नक्कीच आमच्या फॅमिली बॉईज रवळगाव या कमिटीकडून देखील आमच्या लाख लाख शुभेच्छा असतील. आणि शुभेच्छा होत असताना संध्याकाळच्या चित्रामध्ये एक चुरशीचा सामना, फील्डमध्ये परिवर्तन. मात्र बघायचं आहे की पहिलं षटक कोण घेऊन येतोय गणेशगाव या संघाकडनं. सामना स्टार्ट करायचा आहे मित्रांनो. नक्कीच आमच्या रवळगाव ग्रामपंचायतचे पोलीस पाटील सन्माननीय साहेबराव साळवे हे देखील बॉल फायनलचा सामना पाहण्यासाठी उपस्थित झाले. त्यांच्या देखील आमच्या फॅमिली बॉईज रवळगाव गौर कमिटीच्या माध्यमातून शब्द सुनानी स्वागत करतोय. चला सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू पडतोय खेळपट्टीवरती. संध्याकाळच्या सत्रातील बॉल फायनलचा सामना, दुसरी इनिंग. कव्हर पॉईंट मधून काढला, एक धाव पूर्ण केली जाते. जात असताना मात्र थोडीशी मिसफील्ड तर झाली होती. पॉवर प्लेचा फायदा उठवत असताना वैयक्तिक या चेंडूवरती 2 धावा आणि 2 धावा येत असताना आपल्या संघाची धावसंख्या पाहायला मिळते ओझर या संघाची बिनबाद 2. त्यानंतर सन्माननीय मोहनराव जाधव हे देखील उपस्थित आहेत आमच्या मंचावर. त्यांचे देखील आगमन होते. त्यांचे देखील परत एकदा सहर्ष स्वागत आहे संध्याकाळच्या सत्रामध्ये. अभिनंदन. यावेळेला आपण पाहतोय थोडासा शॉट मिड ऑफला काढला होता ढकलून चेंडूला. त्या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण, नॉन स्ट्राईक एंडला थ्रो येतोय, सटीक थ्रो, परंतु मात्र good running between the wicket. 2 धावा महत्वपूर्ण काढले आणि महत्वपूर्ण काढत असताना जिथे मात्र चौकार षटकार येत नसताना एके दुकेने मात्र भर दिली जाते आणि भर मात्र महत्वपूर्ण ठरते ती मात्र बालाजी क्रिकेट क्लब ओझर या संघाकडे. 17 धावांचे नक्कीच स्पीडअप घ्यायचे आहे मित्रांनो, घाई करायची आहे कारण संध्याकाळच्या सत्रात सोच समजून चेंडू टाकावं लागेल. घाई करायची आहे मित्रांनो. नक्कीच फलंदाजी मार्फत जर बघायला गेलं तर अडथळा निर्माण होऊ शकतोय. जेव्हा मात्र फलंदाजी केली होती गणेशगाव या संघाने होते 3 विकेट गमावून 17 धावांचे टार्गेट. यावेळी संधी निर्माण होते, कॅच पकडला जातोय की नाही, परंतु मात्र सुंदर झेल पकडला जातोय and big wicket back to the pavilion. पहिला झटका लागतोय ओझरकरांना. नेक्स्ट बॅटर संदीप जातोय, कारण पहिला फलंदाज बाद झाल्यानंतर मात्र संदीप यांच्यावरती मोठी मदार असेल. गणेश 4 धावावरती खेळतोय, एके दुकेने मात्र धावा काढत असताना आपण पाहू शकाल की नक्कीच गणेश फलंदाज बाद झाल्यानंतर आपण पाहतोय की प्रफुल्ल आणि संदीप यांची जोडी मैदानाच्या आत. बॉल फायनलचा सामना आपल्याकडे येईल की नाही, परंतु आपण पाहतोय की 3 चेंडूचा खेळ बाकी शिल्लक आहे.
एक पलू शॉट फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये चेंडूला मोडलाय. त्या ठिकाणी मात्र एक पाहायला गेले तर नक्की चढवलंय की नाही, परंतु मात्र आपण पाहू शकाल की धाव काढली जाते की नाही. मात्र फायदा होतोय तो मात्र गणेशगाव या संघाचा, कारण एक धाव काढली होती की नाही, परंतु मात्र नक्कीच 5 धावा येत असताना कुठेतरी प्रेशर टाकला जातोय तो फलंदाजावरती, कारण एक चुरशीचा सामना, अतातटीचा सामना पाहत असताना पाहतोय की नक्कीच 12 चेंडूमध्ये 17 धावांची आवश्यकता होती आणि आवश्यकता होत असताना आपण पाहतोय की धाव फलकावरती धाव संख्या पाहायला मिळते ती 1 बाद 5 बालाजी क्रिकेट क्लब ओझर या संघाची. ओहो हो, यावेळी देखील आपल्याला पॅडला लागला होता चेंडू. एक पाहायला गेलं तर नक्कीच एक लेग बायच्या स्वरूपात ही धावसंख्या पाहायला मिळते. तुलना केली गेली तर नक्कीच दोन्ही संघ तुल्यबळ आणि तुल्यबळ होत असल्या कारणाने जेव्हा गणेशगाव हा संघ फलंदाजी करत होता तेव्हा मात्र पहिल्या षटकात 5 धावा खर्च केल्या होत्या, परंतु एक धाव दिल्यानंतर 6 या आकड्यावरती धावसंख्या पाहायला मिळते, म्हणजेच एक धावेने पुढे आहे तो मात्र ओझर हा संघ. शेवटचा चेंडू असेल पहिल्या षटकातील. यावेळेला देखील पाहायचं आहे सुंदर कॅच पकडला जातोय की नाही. पॉइंटला सुंदर झेल पकडत असताना मात्र नक्कीच संदीप भाऊ यांची विकेट काढली जाते. विकेट नंबर 2, दुसरा झटका लागतोय बालाजी क्लब क्रिकेट क्लब या संघाला. षटक संपतंय. पहिल्या षटकांचा खेळ समाप्त झाल्यानंतर धावसंख्या पाहायला मिळते ती 2 बाद 6 बालाजी क्रिकेट क्लब ओझर या संघाची धावसंख्या. समीकरण बदलतंय. 17 धावांची आवश्यकता लागत होती तिथे मात्र धाव फलकावरती धावसंख्या पाहायला मिळते ती 6, 2 बाद 6, परंतु समीकरण बदलते. 6 चेंडूमध्ये 11 धावांची आवश्यकता लागते. चला स्पीडअप घाई करायची आहे मित्रांनो. नक्कीच फलंदाजांना अडथळा निर्माण होत होतोय, परंतु शेवटचे षटक राजू घेऊन येतोय. राऊंड विकेटचा मारा करण्यासाठी तयार, कारण 6 चेंडू 11 धावांची आवश्यकता. संध्याकाळच्या सत्रामध्ये घाई करायची आहे मित्रांनो, स्पीडअप घ्यायची आहे, कारण फील्डमध्ये परिवर्तन केले जाते, अडथळा निर्माण होऊ शकतोय मित्रांनो, घाई करायची आहे. नक्कीच मित्रांनो, जर उशिरा केल्यास तर पेनल्टी लागू शकते, याची कर्णधारांनी नोंद घ्यायची गणेश गाव, कारण 6 चेंडूमध्ये 11 धावांची आवश्यकता लागते. कारण टाइमपास मित्रांनो करू नका, घाई करायची आहे, स्पीडअप घ्यायचे आहे, अन्यथा पेनल्टी लागू शकते. जिथं 11 धावा लागतात तिथं कुठेतरी नक्कीच कमिटी रन कमी करू शकते, कारण काही कमिटीकडे जे निर्णय आहेत ते मात्र राखून ठेवले आहेत.
सन्मान देऊन आपल्याच ब्लॉक हॉलमध्ये चेंडूला मात्र अडवलं होतं आणि अडवत असताना आपण पाहतोय की अजूनही 5 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता लागते जिंकण्यासाठी. जर षटकार आणि चौकार जर मारले गेले तर नक्कीच वापसी करू शकतोय बालाजी क्रिकेट क्लब. मित्रांनो, नक्कीच आमच्या समालोचन कक्षापर्यंत जर आवाज येत असेल तर नक्कीच मित्रांनो घाई करायची आहे. यावेळेला फायनलच्या क्षेत्रामध्ये चेंडूला मारलंय, शानदार बॅटच्या उपरी एज लागला होता. लागत असताना आपण पाहतोय की प्रयत्न चालू आहे आणि प्रयत्न चालू होत असताना ह्या चेंडूवरती देखील 2 धावा आपल्याला पाहायला मिळतात आणि 2 धावा येत असल्या कारणाने आपण पाहू शकाल की धाव संख्या बालाजी क्रिकेट क्लब ओझर या संघाची 8 धाव संख्या, 1 बाद 8. प्रफुल्ल भाऊ आणि अजय यांची जोडी मैदानाच्या आत पाहायला मिळते. मित्रांनो, नक्कीच घाई करायची आहे आणि घाई करत असताना आपण पाहतोय की नक्कीच संध्याकाळच्या सत्रामध्ये एक चुरशीचा सामना, वाईटचा कॉल, अतिरिक्त धावामध्ये भर पडते. 4 चेंडू 8 धावांची आवश्यकता. समीकरण बदलतंय. पॉल फायनलचा सामना आणि पॉल फायनलचा सामना पाहत असताना मात्र नक्कीच मित्रांनो घाई करायची आहे, कारण संध्याकाळच्या सत्रामध्ये नक्कीच रात्र पडते आणि रात्र पडत असताना मात्र फलंदाजाला अडथळा निर्माण होतोय. ह्या ठिकाणी मात्र नक्कीच एकच धाव खाली जाईल का, दुसरी धाव खाली जाते का, सटीक थ्रो, परंतु मात्र फलंदाज रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय. विकेट नंबर आपण पाहू शकाल. मित्रांनो, क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, नक्कीच घाई करायची आहे मित्रांनो. मित्रांनो, टाइम वेस्ट घालवू नका. नो वेटिंग नो मीटिंग. नक्कीच मित्रांनो पेनल्टी लागू शकते असा कमिटीचा निर्णय येतोय. 3 चेंडू चा खेळ बाकी शिल्लक. 3 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता लागते जिंकण्यासाठी. मित्रांनो, नक्कीच घाई करायची आहे आणि घाई करत असताना जर एखादाच फटका बसला तर नक्कीच सीमापार जाऊ शकते, परंतु मात्र एक टेक्निकल गोलंदाज, विकेट टेकर गोलंदाज आपल्या समोर आहे, त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे, परंतु मात्र फलंदाजी मार्फत देखील एक अनुभवी फलंदाज आपल्या समोर आहे. मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नात मात्र हुकतोय, चुकतोय. चुकल्यानंतर थोडासा मेहनत वैज्ञानिक प्रेशर, दबाव टाकला जातोय फलंदाजावरती. आता मात्र जी अपेक्षा असेल ती मात्र षटकार किंवा चौकारांची. नक्कीच फास्ट थोडासा स्पीडअप परत एकदा घ्यायचा आहे मित्रांनो, कारण शेवटचे 2 चेंडूचा खेळ बाकी शिल्लक. ह्याच चेंडूवर मात्र नक्कीच दारमदार असेल. पाचवा चेंडू टाकण्यासाठी तयार. 4 चेंडू टाकून झाल्यानंतर मात्र खेळ बाकी शिल्लक. यावेळेला चांगला फटका, परंतु मात्र चेंडू सीमापार निघून जातोय चौकारांसाठी आणि चौकार गेल्यानंतर 3 धावांची आवश्यकता. 1 चेंडू 3 धावांची आवश्यकता लागते जिंकण्यासाठी बालाजी क्रिकेट क्लब ओझर या संघाला. टाइमपास मित्रांनो करू नका. नक्कीच आमच्या समालोचन कक्षातून तुमच्यापर्यंत जर आवाज येत असेल तर मित्रांनो नक्कीच घाई करायची आहे. बघायची.
शेवटचा चेंडू, शेवटचा चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता लागते जिंकण्यासाठी. बघायचं आहे की संध्याकाळच्या सत्रामध्ये कोणाच्या बाजूने नसीब झुकतंय. शानदार क्षेत्ररक्षण, शानदार गोलंदाजी, शानदार फलंदाजी, तिन्ही फॉर्मेटमध्ये बघायला तर दोन्ही संघ वरचढ आणि वरचढ होत असताना पाहतोय की हो शेवटचा चेंडू मात्र नक्कीच हुकतोय, चुकतोय आणि चुकत असताना मात्र नक्कीच हा सामना 2 धावेने जिंकलाय गणेशगाव या संघाने आणि 2 धावेने मात्र बालाजी क्रिकेट क्लब ओझर या संघाला पराभवाच्या समोर जावं लागते. हारलेले संघाचे कौतुक, जिंकलेल्या संघाचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. कारण आजच्या दिवसातील पोल फायनलचा सामना जो झाला त्यात मात्र वर्चस्व गाजवले ते मात्र गणेशगाव या संघाने.